संत ज्ञानेश्वरांनी जी ग्रंथराज ज्ञानेश्वरीची रचना केली ते श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी रचनास्थान या ठिकाणी दिसत आहे. आणि हे वाचनालय ज्ञानेश्वर महाराज संस्थान, पैसखांब मंदिर ज्ञानेश्वरी व अमृतानुभव र रचना या ठिकाणी श्री क्षेत्र नेवासा येथे केलेले आहे. ते हे भव्य मंदिर आणि हा मंदिराचा बाह्य परिसर, पण मंदिराच्या आतमध्ये मंदिराचा सर्व परिसर. हे रंगरंगोटीचं काम चालू आहे या ठिकाणी मंदिराच्या. हा संपूर्ण परिसर. हे आतमध्ये मंदिराचा प्रवेशद्वार, हे पायऱ्या चढून वर जावं लागतं. ही डावी बाजू आणि हा परिसर. या दरवाजातून आतमध्ये गेल्यावर मुख्य मंदिर. हे प्रशस्त असं माऊलींचं मंदिर. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. हे अमृतानुभव श्लोक. हे मंदिरातील गाभाऱ्यातील आणि या मंदिरामध्ये आतमध्ये ही माऊलींची सुंदर अशी समाधी. हे माऊलींचं पसायदान. हे पसायदान म्हणजे ज्ञानेश्वरीतल्या काव्य ओव्यांपैकी नऊ ओव्या आहेत. ज्या खांबाला टेकून त्यांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरीची रचना केली तो खांब पाठीमागील बाजूचा आहे. हा मंदिराचा आतील परिसर. मागील बाजूला एक छोटेसे मंदिर आणि हे ज्ञानेश्वर उद्यानाकडे जाण्याचा मार्ग. हे प्रशस्त असं दत्त मंदिर. हे दत्त मंदिर आणि हे माऊलीच्या मंदिराचा पाठीमागील भाग.
खा खाली जाण्याचा मार्ग आणि पलीकडील बाजूला ते श्री चक्रधर स्वामीचं मंदिर दिसत आहे. तेव्हा इथून दिसलं का? म्हणजे हे वस्तू संग्रहालय. हा नेवासा येथील ग्रंथराज ज्ञानेश्वरी रचनास्थान. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Sudarshan Prabodhan news, Sanaswadi, Pune.